जालन्यात रामतीर्थ इथं सामाजिक कार्यकर्ते बसले सामूहिक उपोषणाला. शहरातील कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त करण्याची मागणी. कुंडलिका सीना नदीतील अतिक्रमण हटवण्यासाठी तारीख पे तारीख, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. आज दिनांक पंधरा रोजी शनिवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात सामाजिक कार्यकर्ते सामूहिक उपोषणाला बसलेत. शहरातील कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कर्त्यांनी दोन दिवसीय सामूहिक उपोषणाला सुरुवात केली आहे. जालना शहरातील गोल्डन जुबली शाळेशेजारील खडकेश्वर महादेव मंदिराच्या कंपाऊंड भिंतीला जोडून सीना नदी पात्रात एक किलोमीटर लांबलचक आणि बारा मीटर रुंद असा बेकायदेशीर रस्ता तयार करण्यात आला आहे. मुरुम दगड घालून नदीपात्रात करण्यात आलेल्या या रस्त्यामुळे सीना नदीपात्र एकदम लहान झालंय. याबाबत शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी जालना महानगरपालिकेला वारंवार निवेदनं दिली. शहरातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कुंडलिका आणि सीना या दोन नद्यांना अतिक्रमण करून घेरण्यात आलेलं आहे. याबाबत लेखी तक्रार करूनही अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांवर कोणतीही कारवाई होत नसल्यानं काही जणांनी आमरण उपोषण सुरू केलंय. विशेष म्हणजे गोरगरिबांच्या झोपडपट्टीवर अतिक्रमण हटावचा बुलडोझर चालवणाऱ्या महापालिकेनं या प्रश्नाकडे मुद्दामहून डोळेझाक केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केल्यानं महानगरपालिका करते काय असा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेनं आता कोणतीच कारवाई याबाबत न केल्यास साखळी उपोषण करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिल्यानं महापालिकेच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आतापर्यंत या दोन्हीही नद्यांमधील अतिक्रमण ज्या संस्थेच्या माध्यमातून हटवण्यात आलंय ते नागरिक आणि संस्थेचे लोक देखील या सामूहिक उपोषणात सहभागी झाल्यानं महापालिकेचा मनमानी कारभार चव्हाट्यावर आलाय. जिल्हाधिकारी कार्यालय देखील गाढ झोपेत असून त्यांना कुंभकर्णी झोपेतून हा प्रश्न सोडवण्यासाठी ढोल वाजवणार कोण असा देखील प्रश्न निर्माण झालाय.
कुंडलिका सीना नदी स्वच्छतेचं अभियान आपण कधीपासून सुरू केलं?
लास्ट छः सालों से हम लोग कुंडलिका सीना स्वच्छता अभियान चला रहे हैं, ऑलमोस्ट दो हज़ार उन्नीस से, और अभी दो हज़ार पच्चीस हो गया है। तो जो नदी में हम लोग ने स्वच्छता की, वहाँ पे अभी अतिक्रमण हो रहा है धीरे धीरे। तो वो अतिक्रमण के लिए हम लोग ने सी ओ को, कलेक्टर को बहुत सारी लेटर भी दिए कि अतिक्रमण हटाओ, पर हमको सिर्फ तारीख पे तारीख ही मिल रही है कि ये पच्चीस दिन के बाद करेंगे, दस दिन के बाद करेंगे, तो खाली तारीख ही मिल रही है हमको। तो इसके लिए हम लोग ये अभी उपोषण पे बैठे हैं कि जितना जल्दी हो सकता है वो अतिक्रमण को आप हटाओ, ताकि हम लोग आगे जो स्वच्छता का काम है वो कर सके। दो हज़ार पच्चीस का हमारा स्लोगन ही है कि कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त होना। और हमको अभी कोई तारीख नहीं चाहिए, हमको काम चाहिए। अगर ये काम अभी नहीं हुआ तो पंद्रह दिन के बाद हम लोग साकड़े उपोषण पे बैठेंगे और वो उसका कोई टाइम लिमिट नहीं है। ये उपोषण तो चौबीस घंटे का है, पर साकड़ी उपोषण पे अगर हम लोग बैठ गए तो उसका कोई टाइम लिमिट नहीं है, वो कंटिन्यूस हमारा चलता रहेगा जब तक ये अतिक्रमण मुक्त हमारा कुंडलिका सीना नदी ना हो जाए। उसका ओरिजिनल स्वरूप हमको वापस माता को देना है, इसके लिए हम लोग आज ये उपोषण पे बैठते हैं। हमारी बात कोई सुन नहीं रहा है, खाली तारीख ही मिल रही है हमको, और हमको अभी कोई तारीख नहीं चाहिए।
कुंडलिका सीना नदी साफसफाई अभियानात आपण काय काय काम केले, कशी केलेली स्वच्छता?
जब भी हम लोग ने दो हज़ार उन्नीस में काम शुरू किया, तभी आप जो अभी नदी देख रहे हो वहाँ पे एक गंदी सी नाली थी, शायद गटर का पानी एक छोटे से नाली थी जहाँ पे बह के जा रहे थे। और बाद में रविंद्र बिनवड़े सर ने हमको परवानगी दी कि आप काम शुरू करो। तब से जो काम कर रहे हैं हम लोग, तो गार्ड निकालना, कचरा निकालना, बहुत सारे लोग वहाँ पे जो ड्रेनेज के जो कचरे हैं वो भी नदी के अंदर आ रहे हैं। नदी एक्चुअली होता किसके लिए कि पूरा गांव नदी के आसपास बसता है, लेकिन आज ऐसा हो गया है कि चारों ओर हम लोग देखें तो खाली ड्रेनेज, कचरा, वही सब नदी के अंदर बसा हुआ है। तो नदी साफ करना, गार्ड निकालना, वो हम लोग लास्ट कितने सालों से कर रहे हैं, और ये अतिक्रमण मुक्त होना।
किती संस्था आहेत आपल्याबरोबर काम करायला आणि आपण कुठल्या कुठल्या संस्थेशी निगडीत आहात?
हमारा जो पहले दो हज़ार उन्नीस में काम शुरू किया तभी समस्त महाजन और सब संस्था यहाँ पे चौवालीस संस्था है जालना की, सब जुड़े हुए हैं। ऐसा नहीं है कि ये काम खाली समस्त महाजन कर कर रहा था पाँच साल पहले, हर एक संस्था, हर एक इंडिविजुअल यहाँ पे आके लोग हमसे काम में जुड़े हुए हैं। आज हमारा कुंडलिका सीना नदी रिजुवेनेशन करके एक संस्था अपनी तैयार हुई है जालना में, वो अभी पूरा कुंडलिका सीना नदी का जो साफ सफाई का काम है वो लोग देख रहे हैं, और उसमें सब कोई जुड़ा है, इंडस्ट्रियलिस्ट हो कि हमारे जो जो भी यहाँ पे लोकल में जो जालनाकर है, हर एक बंदा वो नदी के फाउंडेशन में जुड़ा हुआ है और इसमें हर एक आदमी का पैसा लगा है। बड़ा इंडस्ट्रियलिस्ट हो कि छोटा वो आदमी हो, उसने भी अंदर अपने ओर से पाँच सौ रुपया दे के ये नदी का जो साफ सफाई का काम हुआ है उसमें हर एक बार इनडायरेक्टली और डायरेक्टली हर एक जालनाकर वो नदी का साफ सफाई अभियान में जुड़ा हुआ है।
कुंडलिका और सीना नदी जो अभी आप वहाँ जहाँ उपोषण को बैठे हैं, वो जगह का महत्व क्या है?
ऐसे माना जाता है और कहा, मैंने सुना भी है और पढ़ा भी है, शायद सुनील भाई ने बताया था कि राम जी यहाँ पे एक रात को यहाँ पे रुक के गए थे कुंडलिका सीना में। और ये बंधारा का भी जो नाम है, हम लोग जहाँ पे उपोषण पे बैठे हैं वो बंधारे का नाम भी राम तीर्थ बंधारा है। तो राम जी यहाँ पे एक रात के लिए रुके थे और ये नदी पे उन्होंने एक रात का विश्राम किया था और पूजा भी की थी। तो इसके लिए हमारी इच्छा है कि नदी का जो असली स्वरूप है वो ऐसे बरकरार रहे और ये अतिक्रमण मुक्त हो जाए।
क्या नाम आपका?
नूतन देसाई, समस्त महाजन से।
अ, वास्तविक बघितला तर जालना शहरातील लोकांचं किंवा जिल्ह्यातील लोकांचं या आमच्या दोन्ही नद्यांवर लक्ष नाही आहे. आपण अनेक तीर्थांमध्ये स्नान करायला जातो, पण विशेष म्हणजे कुंडलिका सीना या दोन्ही नदीचं जालन्यामध्ये संगम आहे आणि त्या संगमाचं महत्त्व खूप मोठं पुरातन काळापासून आहे. आणि अगदी विचार जर केला तर देवाधिक म्हणजे श्री प्रभू रामाच्या पासून इथे महत्त्व आहे. पण आम्ही स्थानिक लोक जे आहेत, अ, बहुसंख्य लोक या अ, विशेष या जागेला, या नद्यांना विसरलो आहोत. आणि त्यामुळं काय झालं की प्रशासन तर ठीक आहे लक्ष देत नाही, पण सामान्य लोक सुद्धा लक्ष देत नसल्यामुळे जागोजागी अतिक्रमण झालेलं आहे. काही जागेवर अगदी वीट भट्ट्या सुद्धा ज्या आहेत त्या सुद्धा नदीमध्ये आलेल्या आहेत. काही जागेंवर तर नदी अ, शंभर दोनशे फूट असली पाहिजे, त्याऐवजी दहा वीस फूट सुद्धा राहिलेली नाही, इतकं अतिक्रमण झालेलं आहे. आणि विशेष काय होतं की दरवेळेस पावसाळ्यामध्ये अ, नदीला पूर आला तर लोकांचं नुकसान होईल हा विचार करून प्रशासन त्यावेळेस काही दिवसाकरता जागृत होतं, नंतर पुन्हा निद्रिस्त होऊन जातं, पुन्हा झोपून जातं. तर हे न होता कायमस्वरूपी ज्या लोकांनी अतिक्रमण केलेले आहे ते काढलेच पाहिजे. अतिक्रमण काढावं याकरता अनेक अ, सामाजिक संघटना समस्त महाजन यांच्यासोबत जोडून कार्य करत आहेत. उपोषण अ, वारंवार च- चौकामध्ये आता जवळजवळ चार महिन्यापासून आम्ही प्रत्येक चौकामध्ये उभे राहून अ, शासनाचं लक्ष या अतिक्रमण अतिक्रमण झालेल्या जागेंवर केंद्रित व्हावं याकरता आम्ही एक एक दोन दोन तास अ, उभे राहून अ, एक थोडंसं तिथे उप- अ, काय म्हणतात त्याला घोषणा वगैरे देऊन आम्ही शांततेने प्रशासनाचं लक्ष आमच्याकडे यावं, या अतिक्रमण अतिक्रमणांकडे यावं याचा प्रयास आम्ही करत आहोत.
जालना शहर जिल्हा आपला हा एक तर दुष्काळी भाग आहे आणि त्यात नदीला पाणी नसतं आणि काही ठिकाणी नदी आडवा, नदी जिरवा पुनरुज्जीवन झाले, तर किती ठिकाणी झाले?
अ, पुनर्जीवन या नदी ही जी आहे अ, कुंडलिका सीना नदी, या जवळजवळ मला वाटतं चार जागेवर अ, चार जागेवर केलेलं आहे आपण ना, नदी अडवण्याचं काम चार जागेवर केलेलं आहे. आणि त्याचा मी स- तुम्हाला एक छोटं उदाहरण जर सांगितलं तर इथे जो बंधारा झालेला आहे या बंधाऱ्यामुळे जालन्यामध्ये तिथे तीनशे फूट पाणी नव्हतं, त्या बोरला आज उन्हाळ्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी आहे. हे खरं बघितलं तर या संस्थांचे उपकार आहे जालनेकरांवर की त्यांनी एवढं इथे जिद्द करून हे पाणी अडवलं आणि त्यामुळे जालन्यामध्ये सतत दुष्काळी असणारा हा भाग असून इथे बोरला आज पाणी आहे आणि लोकांना पाणी प्यायला मिळत आहे. ती जर अ, मेहरबानी कोणी कोणाची असेल तर या बंधारे जे अडवलेत या समस्त महाजन आणि ज्या संघटना आहेत या सगळ्या संघटनांच्या याच्यावर खूप मोठी मेहरबानी आहे जालनेकरांवर.
काय नाव आपलं?
माझं नाव जगदीश गौड.